नाथ महाराज भागवतात सांगतात, दुर्लभो मानुषो देहो देहिनाम क्षणभंगुरः तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम. नरदेह दुर्लभ आहे. पहिली गोष्ट, तीन गोष्टी दुर्लभ आहे. संत भेट दुर्लभ आहे, नरदेह दुर्लभ आहे आणि मोक्षाची प्राप्ती दुर्लभ आहे. आपलं भाग्य असं की आपण अनेक जन्मामध्ये गटांगळ्या खाल्ल्यानंतर इथं जन्माला आलो, आपल्याला नरदेह प्राप्त झाला, हे आपलं भाग्य आहे. नरदेह आपल्याला मिळाला, दुर्लभ असलेला देह आपल्याला मिळाला. दुसरी गोष्ट, संत भेट दुर्लभ आहे. आपलं काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असेल, आपल्याला संतही प्राप्त आपल्या जीवनामध्ये झाले. सद्गुरू बाबा किसनगिरी बाबा, सद्गुरू बन्सी बाबा, सद्गुरू किसनगिरी बाबा हे महात्मे, सद्गुरू वैकुंठवासी नासिकेत महाराज हे महात्मे या जगामध्ये आले. कशा करता आले? जगाच्या कल्याणा संतांचे विभूती. सद्गुरू किसनगिरी बाबांचं बालपण आपण जर पाहिलं, चरित्र जर वाचलं तर सगळं लक्षात येईल. बाबा कुठं कुठं गेले, कोणाकोणाच्या घरी गेले, काय काय चमत्कार केले, काय काय कोणाला काय काय अनुभव.